मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरा इरसालवाडी या नव्याने पुनर्वसित होत असलेल्या गावाला भेट देऊन तेथील कामांची पाहणी करून समाधान व्यक्त केले. विशेष म्हणजे 15 महिन्यात 3 वेळा मुख्यमंत्री इथे आले. काल सायंकाळी पुणे जिल्ह्यातील आई एकवीरा देवीचं दर्शन घेऊन तेथील मंदिर परिसर कामांचा शुभारंभ व भक्तांसाठी झालेल्या कामांचं लोकार्पण करून मुख्यमंत्री बाय रोड मुंबईला जात असताना अचानक त्यांनी इरसालवाडी पुनर्वसन गावाला भेट दिली. त्यावेळी खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, सिडको सहसंचालक गणेश देशमुख, नायब तहसीलदार सुधाकर राठोड, विकास पवार, गटविकास अधिकारी संदीप कराड, सरपंच रितू ठोंबरे यांच्यासह संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील यांच्यासह स्थानिक अधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी या कामावर काम करणारे कर्मचारी यांच्याशी देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद साधला.
कोणाकडे पाठवतो?
साहेब, आम्ही अर्ज पण दिले 6 महिन्यापूर्वी.
माणूस कोण आहे?
आपण राज्यमार्ग करून घेऊ, PWD करून घेऊ. PWD वर्ग, PWD पैसे द्या, आपण तिथं वर्ग करू.
PWD ला नका सांगू.
तो लवकर लगेच होऊन जाईल.
PWD चा इंजिनियर पाठवायला सांगू. एक मिनिट, हे मनीषा.
दर्शन पण दिलं, शावर पण दिलं,
एक मिनिट साहेब.
गेट बाहेर आहे.
722.
घर गाई गुरांना बांधायला जागा.
5333.
हा, भाजीपाला लावू शकतात पाठीमागे. आणि आणि अंगणवाडी आहे तिकडे. अंगणवाडी बघितली?
हो, चालेल साहेब. ओके, thank you.
शाळा, अंगणवाडी, गार्डन, दवाखाना, समाज मंदिर सगळं आहे ना? हा रस्ता कुठून कुठला आहे?
हा चौक.